काय किती शिट्ट्या झाल्या?
दोन. काय लावलंस तू ते? कसं केलं?
ओ my God. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर इथे मी मस्त ठेवला आहे चहा आणि एकीकडे सुरू आहे माझ्या स्वयंपाकाची तयारी, कारण आता मी लावणार आहे कुकरमध्ये मट. त्यासोबतच ठेवला मी इथे चहा. दिवसाची सुरुवात ही एक कप चायसोबतच होते. नऊ वाजले, अजूनही जाऊ उठलेल्या नाही म्हणून त्यांना बोलवायला गेली. मीना उठना, नौ बज गए ना, उठो, सुबह हो गई, जल्दी से पी लो चाय. उखड रही उखड रही. सर्वात आधी मी इथे चहा घेतला. त्यानंतर कुकरमध्ये मूग आणि मटकी जे कोंब आलेले होते ते तेल, जिरं आणि हिरवी मिरची आणि थोडंसं मीठ, हळद टाकून लावून दिलं कुकर. ही भाजी केली की माझ्या घरातले सर्वच माझं कौतुक करतात. जेवत असताना म्हणतात मस्त झाली भाजी. तर या भाजीमध्ये मी जास्त मसाला काही टाकत नसते, फक्त कांदा भाजून घेते आणि खोबरं किसून घेते, लसूण, आलं आणि कोथिंबीर मिक्सरमधून त्यांचा मस्तपैकी बारीक असा पेस्ट तयार करते आणि त्याला मस्त तिखट मीठ टाकून तडका लावते. दिलं कोचकून. काय यार, ते टी शर्टचं आणि काही पॅन्टचं कॉम्बिनेशन झालंय का? दुसरी घाल टी शर्ट. नऊ वाजता उठवल्या मॅडमला. किती वाजले आता? साडे नऊ. साडे नऊ वाजल्यानंतर उठले. आता ब्रश करणं. मुलं स्कूलमध्ये निघून गेले त्यावेळेस पण तर घाईच असते, पण त्यानंतरही माझ्या मागे घाईच असते. मग कसं असते, माझ्या सासऱ्यांना बाहेर जायचं असते, मिस्टरांना पण कामावर जायचं असते आणि माझे भाऊजी त्यांची तर खूप लगबगच असते. एकदा का ते तिघे नाश्ता करून घराच्या बाहेर निघून त्यांच्या कामाला गेले तर मला काही टेन्शन राहत नाही. मग मी आज आर्यन आणि बिट्टूच्या स्कूलला होती सुट्टी, कारण की आज होणार होतं गौरीचं आगमन. आर्यनची सुरू होती धडपड, मम्मी पटकन बनव आणि मला जायचंय खेळायला, कारण की आज सुट्टी आहे म्हटल्यानंतर मुलं बाहेर येऊन आर्यनला आवाज देत होते की चल चल. मी म्हटलं थांब, जेवल्याशिवाय बाहेर जायचं नाही, कारण एकदा मुलं बाहेर खेळायला गेले की ते लवकर येत नाही आणि त्यांना भूक पण लागत नाही आणि तहान पण लागत नाही, म्हणून मी त्याला जेवल्याशिवाय पाठवत नाही. मीनूने माहिती आहे स्पेशल बांबूचा कप आणला, बांबूचा.
बिट्टूला खेळायला
आणि तो बिट्टूने जेव्हापासून आणला तेव्हापासून ते बिट्टूच त्या बांबूच्या कपासोबत खेळत आहे. हिने एकदाही चहा पिली नाही त्याच्यात. आरूचे अंकल जेवून घ्या, प्लेट घ्या.
अरे रे,
तू राहू दे ना, हे काय आहे ते काय आहे, गपचूप खायचं काम करणं.
गजब बेइज्जती है।
काय आहे विचारलं ना, नाही तर तू म्हणजे उद्या वांगे खा.
बच्चू
आता बिस्किट नाही खाणार.
बिस्किट नाही खाणार? Very good.
मग मार खाणार का तू?
<laughs>
ते काय टॉयस आहे का मला?
नाही ना, टॉईज नाही आहे.
टॉईज नाही ना. पाय दुखतायत? मग मस्ती किती करते तू? रात्री किती मस्ती करत होती आरुदादा सोबत. चल चल झोपायला तरी ऐकायला तयार नाही.
ऍक्च्युली सगळी माझी सुद्धा काहीतरी खाऊ घाल, कारण थकले थकली टाइम ना पुरत आता.
हो ते
बाय बाबा.
बाय पप्पा.
बाय पप्पा.
झाली का पप्पाची तयारी?
बाय मम्मा. माझी कुक.
बाय बाबा.
अरे वा छान.
Bye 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 bye. किसी को दे.
बाय आरुच अंकल. तुम्हाला नाही बाय करत? माझी बेइज्जती करून टाकली तुम्ही.
चला बापरे, माझा केस कसे करून टाकले.
मी तुम्हाला बाय केलं, तुम्ही मला इग्नोर केला.
अशी माझी बेटी उचलली का तू मला सोडून इथे झोपली का?
आ मला इग्नोर. अब तुम्हाला काही खेळ नाही. बिस्किट नाही खात ती आता, ती गुडगल झाली. ती चपाती भाजी खाते,
ती बिस्किट फेकते, ती बिस्किट नाही खाणार म्हणते.
ती चपाती भाजी खाणार आता.
चपाती भाजी खाणार.
चाललो मी तर.
Very good.
हो,
मग माझी बेटी खूप हेल्दी हेल्दी होणार, स्ट्रॉंग होणार, है ना?
स्ट्रॉंग हेल्दी होईल.
है ना बेटा? गुड गर्ल होणार आता माझी बेटी. तो आरू तर बिस्किट खातो, तो बॅड बॉय आहे, पण माझी बेटी गुड गर्ल झाली आता, है ना?
अरे वाह, लाइट लगाओ फिर आप इसी बात पे.
नाही
हॉटस्पॉट. <laughs> कौतुक आहे दोघी मायलिकींचं, फारच कौतुक असते तुमचं.
काय माहिती कौतुक आहे मम्मी दोघींच.
तुझी हात पण तुकडा आहे.
हो ना, दुखत आहे.
तू तर बिस्किट खाणार नव्हती मम्मी.
मम्मी
आता माझ्या पेटमध्ये बिट्टूने टेडी ठेवला. मला असं वाटते बिट्टूला भाऊ किंवा बहीण पाहिजे. हो का? तुला भाऊ पाहिजे की बहीण पाहिजे?
बहीण.
बहीण पाहिजे.
हा.
दादा नको तुला, दीदी पाहिजे.
नाही. हा.
हा
खूप लागते का तुझं बेबी?
मग काय तर. एवढे माझे तयारी केली नंतर माझी अवस्था बिट्टूने अशी करून ठेवली. म्हणजे तयारी करून काहीच उपयोग नाही. नको बाळा माझे केस करू, पहिलाच थोडेसे केस राहिलेले. आजकाल एवढा त्रास देता, एवढा त्रास. एकदा काय चिपकली की बस चिपकूनच बसणार. चिडचिड चिडचिड चिडचिड. हो रे, आईने बनवून दिले तर तुला समोसे.
जा समोसे आम्हाला.
कुठे आहेत ते बघ, कुठे आहेत ते समोसे बघ जरा, दाखव बरं मला.
जा पटकन ते तिथे ते तुझं बॉक्स.
इथेच राहतो.
हो मी इथेच आहे. तू फार शहाणी आहे, तू इथेच थांब.
काय
कधी वेळ समोसा.
ते तिथे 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 पपई आहे तुझी.
एवढे ठुमके लावावे लागतात का? ठुमके लावून लावून चालणार.
काय तुझी खेळ ना आता, खेळ इथे आता.
इथे हा चालला का?
<laughs> इथेच खेळायचंय, मम्मीच पाहिजे.
चल खेळा आता इथे.
वा, हे बघा समोसे दाखव. कोणी बनवून दिले?
खरं झाले समोसे. आई नाही, आई नाही.
खराब झाले का? अच्छा, आईने दिले बनवून. दाखव यांना, दाखव त्यांना, दाखव समोसे.
तुला ते हे करू, तुला काय म्हटलं ते अं, बे- हे लावू
हा, हा. मला इथे समोसे खायला.
शिंचन हे नको इथे.
अच्छा, तुझे आहे?
चल आपण, तू इथे खेळ, मी पण इथे.
अं,
हा, ती आई बसली, आई खेळते. जा
नको तूच खेळ.
जा. नाही ना, मी काम करते ना रे बाळा.
ये मला मदत करू लाग.
हा, आईला मदत कर जा,
ये पटकन.
नाही.
नाही तर मम्मी पूर्ण खेळणी तुझ्या फेकून देईल.
हा, फोन
हो, फेकू दे, तरी पण तू इथेच बस.
हे घे ना, हे वरण कर ना.
राहू दे ते स्वयंपाक काम, तुझ्याकडे बसते मी. तुझी अंघोळ घालायची आहे, चल अंघोळीला पटकन.
शिंचन लावू का?
नाही खेळत आहे ना.
नाही नाही, चल अंघोळीला.
नाही, आता टीचर बोलत आहे का?
हो, टीचर बोलवत आहे.
बिट्टू.
बिट्टू चल लवकर अंघोळ करून घे, ट्युशनला ये.
छोट्या टीचरला?
हो.
मोठ्याला?
नाही, छोटे आहे.
बेल्ट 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 कुठे गेला माझ्या बेटीला?
महिला दिखते.
बेल्ट नाही आहे.
हा. एक नंबर तुझी कंबर
तुझ्या डोक्यावर चांगला दिसेल का बाळा?
शेकी है.
आणि लावते पण कसा कानावर.
असं नाही लावत, तर कानाच्या मागे लावायचं असतो. हा
दोघी फुलझड्या होऊन बसल्यात.
हा, आम्ही छान दिसतो फुलझेल.
<laughs> आईला दाखव.
चल आईला. ए ए बिट्टू, हे मूर्ख मम्मी हसते, तुला माहिती आहे ना कशी?
अरे छान दिसते ना, मस्त.
हा मुद्दाम करते बा मम्मी.
अरे छान दिसते, मी मुद्दाम हसली.
आरू दादाला दाखव ना. चल आरू दादा आणि आईला.
अरे नाही
अरे थांब ना, डोक्यावर घ्यायचा पदर.
नाही.
राहू दे ना, राहू दे, हातात पकड.
मग हे असं पकड, हे असं पकड, असं पकड, असं या हाताने पकड ना.
हा, असं ठुमकत ठुमकत ये, ठुमकत ठुमकत.
हा.
अरे अरे वा,
ठुमकत. आरू बघ माझ्या बिट्टूची साडी,
आईला दाखव. आई मग मी कशी दिसते?
वा
छोटीशी साडी. अशी गोल फिर, असं असं.
छान दिसते रे बिलकुल.
आम्ही मग अशी कसं केलं तर असं असं पदर.
वा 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 वा,
बघूया आरू. छान, असं पकड, छान
अरे बिट्टू दिसला तुझं नोकरी.
वा नवरी बाई,
हे असं पकड, असं पकड इथे.
हा,
सुंदर दिसत आहे बिट्टू. गोल फिर.
थोडं घातलं नाही उभं.
वा,
हा तसं प- असं राहू दे, हे हे खाली राहू दे.
असं खोस इथे, असं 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 का असं असं तिला खोसायला लावणं, असं खोस ना असं.
आता डान्स कर.
असं हा, व्हेरी गुड. कमरेवर हात घे.
हा, गोल फिर. ग बाई मी पदर उडवीत होते.
माझी ठुमक पुरी येणार रे,
दोन्ही
माझ्या ठुमक पुरी, माझी ठुमक ठुमुक परी आहे ही, ठुमुक परी.
दोन्ही वेड्या दिसतात दोघी पण.
आपल्याला वेडा म्हणते ही मम्मी.
अरे मम्मी
बघ कसं लावलं तिने डोक्याला.
आम्ही काय वेडा नाही आहे, आम्ही साडी नेसली.
त्याला पण
शकुंतला दिसत आहेत दोघी. शकुंतला.
ए तू शकुंतला.
तर आता मी ठेवला मस्त चहा. आम्ही व्हिडिओ वगैरे काढले दोघीने. आता आम्ही पहिल्यांदा आज पहिल्यांदा ट्रान्झॅक्शन व्हिडिओ बनवला. आज पहिल्यांदाच तो व्हिडिओ बनवला. पहिले साधे कपडे आणि नंतर चेंज साडी घालून असा काहीतरी नवीन ट्राय केला. याआधी आम्ही असा कधीच व्हिडिओ काढला नाही, हा पहिल्यांदाच व्हिडिओ. आता बघू कसा जमतो कसा नाही. आता मी आता नीट केस केले, आता ते खराब करायचे. पिल्लू पहिलाच तुझ्या मम्मीच्या टकलीवर कमी केस आहेत रे बाळा.
बघ तू हिरो नाही आहे, तू खूप छान दिसते.
मी नाही का, मी नाही का छान?
पण तू तू छान आहे.
मी नाही का छान?
मी पण छान आहे ना?
नाही तू खूप गंदी बात आहे. हे की बिस्किट
तू गंदी आहे ना?
हे किती किती छान आहे का?
मी गंदी आहे आणि ती चांगली आहे. मी नाही बोलणार तुझ्याशी किती छान आहे किती छान आहे. आणि मी काय खराब आहे का?
मी बघ किती छान आहे.
मी काय इंचू ताते आहे का? वय
हा मग
हे की तुझं मला नको. मी छान नाही दिसत ना?
तू चिरुले दिसते. हा,
मी चुडेल, तू चुडीने दिसते.
मी तुला दोन होते ना. मला हे बघ, मला असं पाहिजे.
हे बघ ना, पांढरे केस बघा, पांढरे केस
बघ मी बघ किती
माझ्या पण झालं इथं.
माझे बघ इथे एकाच ठिकाणावर वीस पंचवीस.
नवीन ड्रेस घातला.
ओ my God, अभी मेरा बुढ़ापा आ गया, उम्र मेरी इतनी है नहीं.
दोघीचे पण पातळ आहेत केस इथे आणि इथे.
यो यो दादा.
हे बिट्टूचं मला खूपच आवडलं, असं आणावं लागते आपल्याला.
किती शिट्ट्या झाल्या?
काय लावलंस तू ते? कसं केलं?
ओ my God, ये क्या हुई गवा? मेंटल बाई कशाला मी नेहमीच लावते ग बाई. मी कुकर लावला आणि बाहेर गेली, कारण माझं आलं होतं पार्सल. पार्सल घ्यायला गेली आणि आतमध्ये आली तर हे घडलं. बरोबर तर लागला आहे, अचानक स्फोट कुठून झाला? काय झालं होतं का? बरोबर तर पाणी होतं याच्यामध्ये, व्यवस्थितच आहे बघ.
वर वर होतं ते वर आता सुरू सुरू कमी केला झालं, बंद केला गॅस.
बापरे, हे तर इथपर्यंत आलंय, हे एवढं लांबपर्यंत आलं. इकडे इकडे कसं काय उडालं हे?
बापरे, समोर कसं झालं.
किचनमधली कामं आवरायसाठी मी पटापटा किचनमधली कामं करत असते, पण नेमकं तसं होतंच की जे काम लवकर व्हायचं ते लेटच. चालायचे सोना. बापरे, काय पाडलं बिट्टू? एक ना एक काही ना काही कांड आमच्या घरामध्ये सुरूच आहे. एक झालं की एक.
आता टाकलं नको ते कुकर आपलं हे फ्रीज.
मुलांना एवढी घाणेरडी सवय लागली आहे, फ्रीज थपाड थपाड मारत होता. आता ही तर सांगायला लहानच आहे. तो पण आर्यन तसंच आला थपाड, बघणार काही दिसलं नाही, धडा तुम्हाला. परत दोन मिनिटांनी येणार, परत चेक करणार. आता दोन दोन मिनिटांनी येणार, ते जादू होते का चेक करतात. त्यानंतर रात्रीचा स्वयंपाक केला. स्वयंपाक झाल्यानंतर किचन तसंच ठेवलं होतं, कारण की गरम गॅस असल्यामुळे मी पटकन पुसत नसते. ज्यावेळेस तो गॅस थंड होईल त्यानंतरच मी पुसून घेते. आम्ही दोघी किचनमध्ये होतो म्हटल्यानंतर बिट्टू पण तिचा पसारा घेऊन किचनमध्ये. त्यानंतर मगाशी व्हिडिओ बनवत असताना लिपस्टिक लावली होती, ती लिपस्टिक काढून घेतली. आजकाल मी वाईप्सच वापरत आहे मेकअप रिमूव्ह करायसाठी.
कामच तर किती करावं लागतात. स्वयंपाकाचं तरी दिसते बस की स्वयंपाक करत आहे, स्वयंपाक करत आहे. मी बाहेर मी दहा वेळ उचलत राहते, दहा वेळ साफ करत राहते, ते त्याच्यामध्येच असते मी. ते कधीच दिसत नाही की मी काहीतरी काम करते म्हणून. अशी लुडी पांगडी झाली तरी तेच चालू आहे माझं.
काय मग मी माझं इथे फेसवॉश करून घेतलं. इथे मला मॉइश्चरायझर लावायला खूप आवडतं, म्हणून भरभरून मॉइश्चरायझर घेतलंय आणि माझ्या चेहऱ्यावरती अप्लाय केलंय.
काय या मुलांचं?
ए बाई बघशील, बिट्टू काहीच बघत नाही बरं, मगासारखी ऍक्शनच करेल परत.
नको, तिनं आज दिवसभरात तीन वेळ लावलाच माझ्या हाताला धक्का.
नको ना, मी नाही करत ना.
खेळणार आहे रो, खेळत जा रे तुझ्याशी.
खेळत नाही उद्या स्कूलला माझी.
रात्री किती वेळ रडली ती तुझ्यासाठी, तू खेळला नाही तिच्याशी.
आता अजून आठवण दे.
हो मग खेळणं, तू सर्वांसोबत खेळायला तुझ्याला वेळ आहे आणि तिच्यासोबत खेळायला तुझ्याकडे वेळ नाही आहे.
हो ना, तसाच करतो तो.
तुझी बहीण आहे ना ती स्वतःची. जायचंय सोड मम्मी, मला माझ्या मम्मीकडे जायचंय.
तुझा फुटला.
अरे एवढूसा होता.
आधी पालकर डान्स करत होती.
आणि मम्मी मीनू आली याच्यावरून, ट्रेनिंग झालं आणि घरी आली. मग आर्यन तिच्याकडे अजिबातच जात नव्हता, कारण एवढ्या वर्ष मी सांभाळलं ना. आणि मग नाही मला माझ्या मम्मीकडे झोपायचे आहे, तू सोड मला, मीनूला म्हणत होता तू सोड तू सोड मला माझ्या मम्मीकडे जायचंय. का नाही मम्मीला विचार है ना मीनू? आ आणि मम्मी तिकडे रडत होती, तू माझ्यासाठी रडत होता आणि ती तुझ्यासाठी रडत होती. मला मम्मीकडे जायचंय, माझ्या मम्मीकडे जायचंय.
बापरे, तू तशी चुडेल आहेस, अशी माझी प्यारी चुडेल आहे, प्यारी चुडेल.
हे काय हे काय?
मम्मी तर माझ्यावर स्कूलमध्ये जात जा, मी तुझ्या ड्युटीला जात जातो बरं, कारण की मला स्कूलमध्ये जायला खूप जीवार येते, घरी बसूनच अभ्यास करत होते.
बापरे, तुला नाही जीवार येत ना बिट्टू स्कूलमध्ये जायला? तुला आवडते ना स्कूलमध्ये जायला?
मला स्कूलमध्ये जायला आवडते.
यस.
चल चल झोप. अरे बापरे, काय करावं? जा झोप तू रूम मध्ये जा, मी आलीच.
<laughs> या दोघांना
तिचं काय करू बाई, हिनं मला परेशान करून सोडलं. खोटं खोटं रडते पण.
ते इकडे.
बापरे, किती गंगेस. का परेशान करते, का परेशान करते? कापडच सुजत चाललं, वाकडच वाकडं होत चाललंय बघ, किती वाकडं झालं परत.
हो, वाकडं होत आहे बरं विनू ते.
खूप वाकडं झालंय बघ.
एकदा डॉक्टरला दाखवते, खूपच होत आहे.
झोंबी काढू का? I see you again. आ आ आ आ आ.
तर आजचा व्हिडिओ इथे संपला. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.